नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मंत्रिपदाची शपथ घेऊन पळालेल्या उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांच्यावर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली सडकून टीका. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी रत्नागिरी इथं आयोजित जनसंवाद यात्रेमध्ये शिंदे फडणवीस पवार सरकारवर केला जबरदस्त प्रहार. राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यावरून आमदार भास्कर जाधव यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर केला नौटंकीचा आरोप. आणि थिबा पॉइंट इथं बसवण्यात आलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या उपस्थितीत जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. लाचारी करून माझ्याकडे आलात, मंत्रिपदाची शपथ घेतलीत आणि पळालात असं स्पष्ट आणि परखड मत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांचं नाव न घेता व्यक्त केलं.
नाही, 50 खोके तर घेतलेच, आता किती खोके, आगडबंब खोके म्हणजे त्याच्या इमारती होतील एवढे खोके गिळतायत.
तरी थांबा जरा, तुम्ही भाषण करण्याच्या आधी थोडं मला बोलू द्या, मग तुम्ही गेल्यानंतर भाषण करा. हे सगळे उद्योग तुम्हाला माहिती आहेत, उद्योग मंत्र्यांचे उद्योग नसते उद्योग. तसं पाहिलं तर हे म्हणे बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललेत. अरे तुम्ही शिवसेनेमध्ये आलातच 2014ला, म्हणजे जेव्हा बाळासाहेब होते तेव्हा तुम्ही आमच्या विरुद्ध आमच्याशी लढत होतात, लाचारी करून माझ्याकडे आलात. आणि हे खरं आहे, मी त्यांना शब्द दिला होता मंत्रिपदाचा, मी माझा शब्द पाळला, पण ज्याला दिला तो शब्दाला नाही जगला, तो शब्द कमी पडला. मी तुला मंत्रिपद दिलं होतं 2014ला, मी वचन दिलं होतं, त्यावेळेला सुद्धा ते मला वाटतं म्हाडा बिडाचं काय चेअरमन पद दिलं होतं ना म्हाडाचं, म्हणजे राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला होता. 19ला मी काही देण्याची काही तशी गरज नव्हती, कारण मी मंत्रिपदाचा दर्जा दिला होता. पण आम्ही बाळासाहेबांचे पुत्र, शब्दाचे पक्के, त्यांना बोलून सांगितलं की शब्द दिला होता, तुम्ही विसरला असाल, मी नाही विसरणार, मी विसरलो नाही, जा आणि मंत्रिपदाची शपथ घ्या. घेतली शपथ आणि पळाले, आणि पळाले. नाही, तो त्यांचा विषय, तो त्यांचा विषय. त्या गद्दाराचं करायचं काय हे म्हटल्यानंतर तुम्ही म्हणता खाली डोकं वर पाय, पण ज्याला डोकंच नाही ते डोकं कुठलं आणि पाय कुठले हेच कळत नाही, त्याचं करायचं काय हा मोठा प्रश्न आहे. बिंडोक माणसाचं करायचं काय हा प्रश्न आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांना उद्धव ठाकरे यांनी वंदन करून संवाद यात्रेला संबोधित करताना केंद्र आणि राज्य शासनावर सडकून टीका केली.
पण नीच माणसं कशी असतात हे राजांनी मला दिले. त्यांच्या घरी ते कुठे हे ठेवा, त्यांच्या घरी आल्यानंतर, कारण अडकवायचं नाही याला, मग ती मालमत्ता किती, म्हणजे तुमचा लोकप्रतिनिधी किती भ्रष्ट आहे, त्या भ्रष्टपणामध्ये त्यांनी जी किमती लावलेल्या आहेत, लाकडी चेअर व बाळासाहेबांचा फोटो, म्हणजे बाळासाहेबांची जी खुर्ची, ज्या खुर्चीने कुठे हा फोटो इकडे आहे, ही बाळासाहेबांची खुर्ची, त्याच्यात बाळासाहेबांचा फोटो आहे. पण ज्या वेळेला त्या फोटोच्या ऐवजी बाळासाहेब होते, त्याच बाळासाहेबांनी मोदींना जर वाचवलं नसतं तर मोदींची खुर्ची मोदींना मिळाली नसती. त्या खुर्चीची किंमत हे नतद्रष्ट लावतायत. बाळासाहेबांच्या खुर्चीची किंमत मोदींना जाऊन विचारा, आणि मोदींना जर जाण असेल तर मोदी त्या खुर्चीची किंमत सांगतील, कारण त्या खुर्चीची किंमतच होऊ शकत नाही. अटलजी जेव्हा पंतप्रधान होते आणि जे काय घडलं होतं तेव्हा अटलजींनी सांगितलं होतं राजधर्म का पालन करना होगा, आठवत आहे ना? म्हणजे आडवाणी साहेबांना आता भारतरत्न दिलं, नशीब आठवणीत राहिले, नाहीतर सगळ्यांना दूर करून मीच एकटा, मीच एकटा, मी म्हणजेच देश, मी म्हणजेच सगळं काही, अशी काही जणांना एक फरफरी आलेली आहे.
तर वाजपेयींनी तेव्हा ठरवलं होतं की राजधर्माचं पालन म्हणजे ते जे काय घडलं होतं गुजरातमध्ये घडलं होतं किंवा घडवलं होतं ते वाजपेयींना मान्य नव्हतं आणि वाजपेयी यांना काढून फेकून द्यायला निघाले होते. तेव्हा त्याच खुर्चीत बसलेल्या शिवसेना प्रमुखांनी अडवाणींनी सांगितलं होतं की मोदी गया तो गुजरात गया. त्या खुर्चीची तुम्ही किंमत करताय. महाराजांच्या मूर्तीची किंमत 5000 रुपये. हे महाराज, आता या अशा कितीतरी मूर्त्या आहेत, पण या एवढ्या मूर्त्या किती आहेत, कशासाठी करतोय, काय असं महाराजांमध्ये, का महाराजांचीच मूर्ती करतोय? कारण जर महाराज जन्माला आले नसते तर आपण काय आपलं झालं असतं आणि या देशाचं नाव काय झालं असतं? मोदींना राम मंदिर बांधता आलं असतं का? राम मंदिराचं श्रेय जे कोर्टाने निकाल दिल्यामुळे करू शकले ते ते घेतायत, ते घेता आलं असतं का? म्हणजे कोणत्या दिशेने हे महाराष्ट्र नेत आहेत? महाराष्ट्राला डाग लावताय तुम्ही.
दरम्यान गद्दारी संपवायची असेल तर समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त करून दाखवा असं आवाहन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं.
आज आपला कुटुंब संवाद आहे, मी मुद्दामून आलो, कारण मला जे भाग्य लाभले ते दुसऱ्या कोणाला मिंद्याला तर लाभूच शकत नाही. मिंदे सरकार आपल्या दारी म्हणतात का अरे गद्दार आपल्या दारी आला. पण मला अभिमान एका गोष्टीचा आहे की तुम्ही सगळेजण संपूर्ण महाराष्ट्र मला तुमच्या कुटुंबातील एक मानता. मी मुख्यमंत्री होतो नव्हतो काही त्याच्यात फरक पडत नाही. मला हे जे काय भाग्य मिळालेलं आहे ते त्या पदापेक्षा कित्येक पटीने, कित्येक पटीने मोठं आहे, कित्येक पटीने. आणि म्हणून पुढची निवडणूक काय करायचं मला सांगण्याची गरज नाही तुम्हाला. तुम्ही मगाशी भास्कररावांनी विचारल्यावरती शब्द दिलेला आहे, दिलात ना? नक्की. इकडे एकतर आपला लोकसभा आपल्याकडे राखलाच पाहिजे, पण गद्दार जर संपवायचा असेल, गद्दारी संपवायची असेल तर जो उमेदवार शिवसेना तुम्हाला देईल, म्हणजे आपली शिवसेना, दुसरी शिवसेना नाही. की जी काही गुंडागर्दी सुरू आहे, शिवसेनेच्या गुंडावरती हल्ला, शिवसेनेत गुंड नाही, शिवसेनेमध्ये सैनिक आहेत. ही गुंडागर्दी करणारी माणसं ही मिंद्यांचे सैनिक असतील, मिंदे सेना म्हणून, मिंदे सैनिक, मिंधा सैनिक, सैनिक मिंदा असूच शकत नाही. पण हे सगळे गुंड पुंड आणि शंड हे मिंदेसोबत आहेत, आमच्याकडे सगळे मर्द आहेत. आणि तो मर्दपणा या निवडणुकीमध्ये दाखवाल आणि ह्या गद्दाराचं डिपॉझिट असं जप्त कराल की पुन्हा कधी या रत्नागिरीमधून गद्दारीतला ग कोणी उच्चारणार नाही, ही खात्री बाळगतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे रत्नागिरी दौऱ्यावर आले असता त्यांनी नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा आणि चैतन्य निर्माण होईल असं मनोगत व्यक्त केलं.
जसं भास्करराव तुम्ही येताना त्या झेंडे बघितले, तसं मी एक पोस्टर पाहिलं, होर्डिंग, संकल्पपूर्तीचा आनंद आणि रामराज्याचा आरंभ. पाहिलं ना तुम्ही?
म्हणजे तुम्ही माना अथवा नका मानू किंवा नुसत्या माना नका डोलू, पण एका माजी आमदारांनी ते पोस्टर लावले, संकल्पपूर्तीचा आनंद आणि रामराज्याचा आरंभ. जो रामराज्याचा आरंभ परवा भाजपच्या आमदाराने कल्याणमध्ये करून दाखवला. हे यांचं रामराज्य नाही, तुम्ही म्हणाल तसं मरा राज्य. भर पोलीस स्टेशनमध्ये भाजपचा आमदार जाऊन गोळीबार करतोय, का करावं लागलं त्याला गोळीबार? म्हणजे नुसतं कमळाबाई पुढे हे असे हतबल नाही झालेले, पूर्ण संपलेत. म्हणजे आता बीजेपी म्हणजे बाहेरची जनता पार्टी असं त्याचं नाव झालेलं आहे. मी त्यांना किती नाव ठेवू? भेकड जनता पार्टी, भाकड जनता पार्टी, बाहेरची जनता पार्टी, बेडूक जनता पार्टी, भाड्याची जनता पार्टी, भ्रष्टाचारी जनता पार्टी, जुगारी जनता पार्टी. कारण ते हे यांचं रामराज्य, मकावला जाऊन जुगार खेळतायत आणि माझ्यावरती टीका करतायत. म्हणजे ह्यांचं रामराज्य हे मकावला जाऊन जुगार खेळतायत आणि ती बातमी मारून टाकायची.
रत्नागिरी शहरातील आठवडा बाजार इथं आयोजित जनसंवाद सभेमध्ये बोलताना उद्धव ठाकरे यांनी शिंदे फडणवीस पवार सरकारवर जोरदार हल्ला चढवला.
आता तुम्ही सांगा, जर एखाद्या शिवसैनिकांनी पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या व्यक्तीच्या कानफटात मारली असती तर किती हे यांनी थैथैट केला असता. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी तर आकांड तांडव केलं असतं. म्हणजे हे बघा गुंडागर्दी कशी चालले, पोलीस स्टेशनमध्ये मारामारी केली. अहो देवेंद्रजी आज कुठे आहेत ते कल्पना नाही, लापता आहेत आज असं मी ऐकलं, कारण त्यांना तोंडच नाही उत्तर द्यायला. स्वतःच्या पक्षाच्या आमदारावरती वेळ आली का? मी त्या गणपत गायकवाडची बाजू घेत नाही, पण त्या गायकवाडचं स्टेटमेंट आहे की त्यांच्या मुलाला भर पोलीस स्टेशनच्या आवारात धक्काबुक्की झाली म्हणून पिसाळून त्यांनी सांगितलं की बाप म्हणून मी ज्यांनी धक्काबुक्की केली त्याला गोळ्या घातल्या, मला पश्चाताप होत नाही. मग एवढी पाळी आली की तुमच्या आमदाराच्या मुलाला पोलीस स्टेशनमध्ये धक्काबुक्की होते तरी पोलीस काही करत नाही, आणि भर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस काही करत नाही म्हणून भाजपच्या आमदाराला ज्यांनी धक्काबुक्की केली असं तो सांगतो त्याला गोळ्या घालाव्या लागतात. मग भारतीय जनता पक्ष राहिलाय कुठे शिल्लक?
रत्नागिरी येथील शिवसैनिकांच्या वतीनं विलास साळके, बंड्या साळवी, प्रमोद शेरे तसंच आघाडीच्या नेत्यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंसह व्यासपीठावरील मान्यवरांचं स्वागत केलं.
पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे बऱ्याच कालावधीनंतर कोकणच्या दौऱ्यावर येऊन जनसंवादाच्या माध्यमातून थेट जनतेला साद घालत असल्यानं सर्वत्र त्यांना अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे.
आज तुम्ही जे आमच्या राजन साळवीच्या घरी सगळी माणसं पाठवतायत, वायकरांच्या घरी पाठवतायत, किशोरीताईच्या पाठवतायत, सूरज चव्हाणला त्यांनी मी अटकेत टाकलेलं आहे. भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार. मग ही जी काय घरामध्ये घुसवून तुम्ही आमच्या शिवाजी महाराजांची किंमत करताय, आमच्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांच्या किंमत करताय, एक तर सत्ता बदलू द्या, ज्यांनी ही किंमत केली त्याची किंमत आपण करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढंच नाही तर ज्यांनी आदेश दिले, ज्यांच्या आदेशावरनं तुम्ही ही किंमत करण्याचं धाडस दाखवलं, त्यांची सुद्धा किंमत काय, त्यांची लायकी काय हे आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आम्हाला एक शिकवण देताय की सत्तेचा दुरुपयोग कसा करायचा, आम्ही करणार नाही. पण निष्कारण जर तुम्ही आम्हाला छळणार असाल तर मात्र तुम्हाला दया, माया, क्षमा आम्हाला दाखवता येणार नाही, अजिबात दाखवू शकत नाही.
रत्नागिरी इथं आयोजित जनसंवाद सभेमध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांचाही चांगलाच समाचार घेतला.
आज हे जे काही उद्योगमंत्री बसले, स्वतःचे उद्योग जोरात चालू आहेत, जोरात. थांबा ना जरा, असं करंटमध्ये मध्ये नका येऊ देऊ, असं एकदम मध्येच लोड शेडिंग होतो, मध्येच करंट येतो, असं नका करू. यांचे उद्योग जोरात सुरू आहेत, पण उद्योगमंत्री झाल्यानंतर किती उद्योग तुम्ही महाराष्ट्रामध्ये आणले? दावोसला गेला होतात, कोण कोण बरोबर होतं त्याची यादी तुम्ही खरं प्रामाणिक असाल तर प्रामाणिकपणाने यादी द्या, कोण कोण बरोबर होते. अगदी खाजगी दौरा होता तरी खाजगी दौऱ्याची खास तुम्हाला का सुटली होती ते सुद्धा सांगा. आणि मग कोणाबरोबर तुम्ही व्यवहार केले, व्यवहार म्हणजे करार केले, तरी नशीब म्हणजे काही कंपन्या ह्या आपल्या इथल्याच होत्या, इथून तिकडे घेऊन गेले आणि तिकडे जाऊन करार केले. मी बघत होतो, कदाचित असूही शकेल लोणावळ्याच्या चिक्कीवाल्याला तिकडे जाऊन चिक्कीचं दुकान थाटू असा करार नाही केला, कारण काही करू शकतात. पण यापूर्वी जे करार आपल्या सरकारने केले होते, महाविकास आघाडीच्या सरकारने, आणि तेव्हा ज्या काही कंपन्या येत होत्या, वेदांत फॉक्सकॉन कुठे गेला? गुजरात. बल्क ड्रग पार्क कुठे गेला? टाटा एअरबस, फिल्मफेअर, क्रिकेटची मॅच, आणि जे आदित्य विचारतो तेच, हे सगळे गद्दार गुजरात, म्हणजे सगळं गुजरातला ओरबाडून नेत आहे. अरे गुजरातच्या चाकरी करणाऱ्या गद्दारांनो, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही.
उदय सामंत यांनी शिवसेना सोडून शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर रत्नागिरीतील शिवसैनिकांचं काय होणार असं सर्वांना वाटू लागलं होतं. परंतु उद्धव ठाकरे यांच्या भाषणानं आज तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा दरारा असल्याचं जनसंवाद यात्रेत जमलेल्या गर्दीवरून दिसून आलं. आमदार भास्कर जाधव यांनी श्री राम प्रतिष्ठापना सोहळ्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार हल्ला चढवला.
परंतु मला प्रश्न विचारायचा आहे की शेवटी तुम्ही एवढं मोठं जे मार्केटिंग सुरू ठेवलंय नरेंद्र मोदींमुळे, नरेंद्र मोदींमुळे, नरेंद्र मोदींमुळे, पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे अशा प्रकारचं मार्केटिंग ठेवलंय, पण या कार्यक्रमाचा यजमान कोण? या कार्यक्रमाचा यजमान कोण? या कार्यक्रमाचा यजमान हे राम मंदिर म्हणून, राष्ट्रीय मंदिर म्हणून तुम्ही बोलता. अरे राष्ट्रीय मंदिर म्हणून आम्हाला त्याचा अभिमान आहे, समस्त देशाला त्याचा अभिमान आहे, पण राष्ट्रीय मंदिर म्हणून त्या राष्ट्रीय मंदिराचं जर उद्घाटन करायचं असेल, त्या मूर्तीची मूर्ती स्थापना करायची असेल, तर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेल्या घटनेनं सगळ्यात राष्ट्रामधला प्रमुख माणूस ह्या देशाचे पंतप्रधान असतात, देशाचे राष्ट्रपती असतात ना, देशाचे राष्ट्रपती असतात. या राष्ट्रपती doctor Murmu madam, Draupadi Murmu madam यांची ज्या वेळेला राष्ट्रपती म्हणून निवड झाली त्यावेळेला हे भाजपवाले सारखे सांगत होते, एका आदिवासी महिलेला आम्ही संधी दिली, एका आदिवासी महिलेला आम्ही संधी दिली, एका आदिवासी महिलेला संधी दिली. आणि आपण देखील आदिवासी महिलेला संधी दिली म्हणून या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक जाळ्यामध्ये अडकत जातो त्याप्रमाणे अडकत गेलं. पण काँग्रेसने यापूर्वीच के नारायण या मागासवर्गीय माणसाला देशाचा पंतप्रधान पूर्वीच केला होता. प्रतिभाताई पाटील यांना महिला म्हणून या देशाच्या राष्ट्रपती पहिल्यांदाच त्यांनी केल्या होत्या. नवीन असं काहीच नाही, पण एखादी गोष्ट आम्ही नवीन करतोय असा इव्हेंट करायचा. जर हे राष्ट्र कार्य आहे तर राष्ट्राच्या प्रमुख द्रौपदी मुर्मू मॅडम कुठं होत्या याचा उत्तर देशाच्या पंतप्रधानांनी दिलं पाहिजे.
याप्रसंगी खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, शिवसेना नेते मिलिंद नार्वेकर, आमदार राजन साळवी, माजी आमदार संजय कदम, सुभाष बने, विक्रांत जाधव, रोहन बने, राजेंद्र महाडिक, विलास चाळके, कुमार शेटे, बशीर मुर्तुजा यांच्यासह उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार भास्कर जाधव यांनी उपस्थित शिवसैनिकांना उद्धव ठाकरे यांची साथ सोडायची नाही असं भावनिक आवाहन केलं.
काल 2019 साली शिवनीतीप्रमाणे शिवसेना प्रमुखांनी राज्य चालवलं म्हणून सगळे आले. त्यामुळं साहेब कोण किती ताकदीचा माणूस गेला असेल चिंता तर तुम्ही करतच नाही, पण कार्यकर्ता म्हणून मला सांगायचं आहे की काम करू नका, मला उमेदवारी नव्हे तर इथला लवकरात लवकर उमेदवार जाहीर करा, हे शिवसेनेला मातीत घातल्याशिवाय राहणार नाही.
घालाल ना का मला फसवाल? नाही तर उद्धव साहेब हळूच विचारतील, भास्कर बोललास झालं, अशी वेळ नाही आणणार, विकले जायचं नाही. काय वाटेल ते झालं तरी उद्धव साहेबांची ही नौका नैया पार दिल्लीच्या तख्तावर आणि महाराष्ट्राच्या विधानसभेवर जाईपर्यंत साथ सोडायची नाही, तोपर्यंत साथ सोडायची नाही. आणि राजन तुम्ही तेच करतात. आणि ह्या संवाद, ज्या कुटुंब संवाद मिळाव्याच्या निमित्तानं मला वाटतं साहेब तुला शाबासकी देण्याकरता आलेत, तुझ्या पाठीवर थाप मारण्याकरता आलेत, चल लढ राजन, अशा प्रकारची प्रार्थना करून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुस्लिम समाजासह इतर समाजही आज मोठ्या प्रमाणात शिवसेनेला साथ देण्यासाठी पुढे येत आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले.
आज सुद्धा मुसलमान समाज आमच्या बरोबर येतोय, ख्रिश्चन येतोय, सगळे येत आहेत. कारण मी वारंवार सांगतोय की आम्ही हिंदुत्ववादी आहोतच. मी सुद्धा हिंदू हृदय सम्राटांचा सुपुत्र आहे याचा मला अभिमान आहे. आणि मातोश्रीमध्ये माझ्याकडे जे मुस्लिम बांधव येतात त्यांना मी विचारतो, अरे तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे, तुम्ही कुठे आलात तुम्हाला कल्पना नाही, तुम्ही हिंदू हृदय सम्राटांच्या घरी त्यांच्या मुलाला भेटायला आलात आणि तुम्ही तर मुस्लिम समाजाचे आहात. तर ते मला सांगतात की उद्धवजी, तुमचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व याच्यामध्ये फरक आता आम्हाला कळला आहे. तुमचं हिंदुत्व, तुम्ही धर्माचा द्वेष करत नाही, तुम्ही देशद्रोह्यांच्या विरुद्ध आहात. देशद्रोही तो कोणी असला, मी परवा सांगितलं ना, तो जो कुरुलकर पकडला गेलेला आहे त्याच्याबद्दल भारतीय जनता पक्ष का काही बोलत नाही, संघ का बोलत नाही? कुरुलकर खरंच जर का गुन्हेगार असेल, देशद्रोही असेल आणि त्यांनी आपली गुपितं जर पाकिस्तानला पुरवली असतील हे सिद्ध झालं असेल तर कुरुलकर कोणी जरी असला तरी त्याला भर चौकात फाशी द्या, हे आमचं हिंदुत्व आहे. म्हणजे आमचं हिंदुत्व, शिवसेनेचं हिंदुत्व हे घरातील चुली पेटवणार आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे धर्माच्या नावाखाली घरं पेटवणार आहे. मग तुम्ही काय असेल ते करायचे.
बीजेपीवर थेट आरोप करताना उद्धव ठाकरे यांनी बीजेपी म्हणजे नेमकं काय ते स्पष्टपणे सांगून टाकलं आणि निवडणूक आयोगालाही धोंड्याची उपमा दिली.
निवडणूक चिन्ह देण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाला आहे, पण पक्षाचं नाव देण्याचा अधिकार निवडणूक आयुक्ताला नाही, तो मी देणार नाही. माझ्या पक्षाचं नाव हे माझ्या वडिलांनी आणि माझ्या आजोबांनी जे शिवसेना दिले हे बदलण्याचा अधिकार निवडणूक आयुक्ताला नाही. आणि जर तो त्यांनी केला तर आम्ही निवडणूक आयुक्ताला सुद्धा धोंड्या म्हणू. ए धोंड्या, तो म्हणाले माझं नाव अमुक आहे, आजपासून आम्ही तुमचं नाव बदलतो कारण देशात लोकशाही आहे, जनतेचं न्यायालय म्हणून आम्ही तुझं नाव बदलतोय. आजपासून निवडणूक आयुक्ताचं नाव धोंड्या, ए धोंड्या, चालेल.
पण हे काम निवडणूक आयुक्ताला आम्ही नाही करू देणार. आमच्या शिवसेनेचं नाव कोणी तुमच्या किती पिढ्या आल्या तरी आम्ही बदलायला देणार नाही.
रत्नागिरी नगरपालिकेतर्फे थिबा पॉईंट इथं उभारण्यात आलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य पुतळ्याचं लोकार्पण पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या उपस्थितीत जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडलं.
यशाधिपती शौर्याचा महामेरू, सर्व गुण संपन्न अष्टपैलू, राजाधिराज श्री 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 छत्रपती.
या पुतळ्याच्या उभारणीमुळे रत्नागिरी शहराच्या वैभवात भर तर पडणारच आहे, परंतु पर्यटनाच्या दृष्टीनं हे पाऊल महत्त्वाचं आहे असं पालकमंत्री उदय सामंत म्हणाले.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दृष्टीनं आणि विशेषतः रत्नागिरीकरांच्या दृष्टीनं आजचा हा ऐतिहासिक दिवस आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली रत्नागिरी ही भूमी आहे आणि आज महाराष्ट्रातला सगळ्यात उंच छत्रपती संभाजीराजांचा पुतळा हा या ठिकाणी बसवताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय. परंतु या सगळ्या परिसरासाठी जे पैसे मंजूर करून दिलेले आहेत ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, जे नगरविकास खात्याचे मंत्री आहेत आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर करून दिलेले आहेत. आजच्यासारखाच उद्या अजून एक ऐतिहासिक कार्यक्रम रत्नागिरीकरांचा आहे आणि रत्नागिरीकरांसाठी इतिहासात पहिल्यांदा पंढरपूरच्या वारकऱ्यांची दिंडी या ठिकाणी होणार आहे आणि 31 फुटी विठ्ठल मूर्तीचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम देखील उद्या आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मध्ये कुठेतरी मी वाचलं होतं, स्टॅच्यू ऑफ युनिटी जरी आम्ही करू शकलो नसलो तरी स्टॅच्यू ऑफ सिटी करण्यामध्ये रत्नागिरीला यश मिळालेलं आहे. आणि आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला अजून एक पुतळ्याच्या संदर्भात या ठिकाणी घोषणा करायची आहे, ती म्हणजे हे रत्नागिरी शहर त्यांच्या दातृत्वामुळं पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे, त्या दानशूर भागोजी शेठ किरांचा देखील पुतळा रत्नागिरीमध्ये करण्याचा निर्णय आजच माझ्या बैठकीमध्ये मी घेतलेला आहे. तो देखील जे जे स्कूल ऑफ आर्ट्सवालेच बनवणार आहेत आणि त्याचा लोकार्पण सोहळा देखील पुढच्या 2-4 महिन्यामध्ये रत्नागिरीकरांसाठी आम्ही करू, जेणेकरून भविष्यातल्या पिढीला ही सगळी रत्न काय होती याचा अभ्यास करता येईल आणि कायमस्वरूपी पुढच्या पिढीच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे सगळे जे महनीय व्यक्ती होतील त्यांचा अभ्यास कायमस्वरूपी राहील. याच उद्देशानं या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा आज पार पडलेला आहे.
छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळा अनावरण प्रसंगी ढोल ताशांच्या गजरासह जबरदस्त विद्युत रोषणाई आणि फटाक्यांची आतषबाजीही करण्यात आली.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत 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 श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय.
याप्रसंगी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, मुख्याधिकारी तुषार बाबर, गायक स्वप्नील बांदोडकर यांच्यासह रत्नागिरीकर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मंत्रिपदाची शपथ घेऊन पळालेल्या उद्योगमंत्री तथा पालकमंत्री उदय सामंत यांच्यावर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली सडकून टीका. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी रत्नागिरी इथं आयोजित जनसंवाद यात्रेमध्ये शिंदे फडणवीस पवार सरकारवर केला जबरदस्त प्रहार. राम मंदिर प्रतिष्ठापना सोहळ्यावरून आमदार भास्कर जाधव यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर केला नौटंकीचा आरोप. आणि थिबा पॉइंट इथं बसवण्यात आलेल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या उपस्थितीत जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.